सावनेर येथून शेगाव आणि पांढुर्णा या मार्गावर बससेवा सुरू करण्याच्या मागणीवर अखेर हालचाल सुरू झाली असून ST विभागातील कार्यालयात महत्त्वपूर्ण चर्चा पार पडली. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष पंकज घाटोळे यांच्या पुढाकाराने झालेल्या या चर्चेला ठोस प्रतिसाद मिळाला आहे. विभागीय नियंत्रक रंजू घोरमारे आणि अधिकारी राकेश रामटेके यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेत सावनेर शेगाव बससेवा ही सावनेर आगाराला नव्या बसेस प्राप्त झाल्यानंतर तात्काळ सुरू केली जाईल, अशी स्पष्ट ग्वाही देण्यात आली आहे. ही सेवा विशेषतः श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी दररोज शेगावला जाणाऱ्या भक्तांसाठी अत्यंत आवश्यक आहे. अनेक वर्षांपासून ही बससेवा बंद होती, आता ती पुन्हा सुरू होण्याच्या मार्गावर आहे. तसेच सावनेर पांढुर्णा मार्गासाठीही जोरदार मागणी करण्यात आली आहे. या मार्गावर दररोज विद्यार्थ्यांची, शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची आणि कामगारांची मोठी वर्दळ असून सध्या खाजगी वाहन चालक प्रवाशांकडून भरमसाठ भाडे वसूल करण्यात येत आहे. त्यामुळे गरजू जनतेसाठी ही सेवा केवळ काळाची गरज आहे. या मागणीवरही सकारात्मक विचार केला जात असल्याचे विभागीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. ही मागणी अधिक ठोस आणि बळकट करण्यासाठी या चर्चेला सावनेर तालुक्यातील मान्यवर सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज घाटोळे यांच्या नेतृत्वात जामवंत वारकरी, संजय टेंबेकर, संजय राऊत, गजू चौधरी, योगेश राऊत यांनीही या मागणीला पाठिंबा दिला व उपस्थित राहून समर्थन केले.